Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन गावामध्ये क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकातील फलकावर समाजकंटकांनी विटंबना करत जातीवाचक शिवीगाळ केली आहे. यानंतर त्या फलकावर थुंकले आणि अपमानास्पद वर्तन करत चौकाची विटंबना झाल्याचा आरोप अखिल भारतीय महात्मा ज्योतिराव फुले समता परिषदेच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भात समता परिषदेच्या मूर्तिजापूर शाखेने उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी मूर्तिजापूर यांच्याकडे निवेदन सादर करत संबंधित दोषींवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. जातीय तेढ वाढवणाऱ्या अशा घटनांमुळे समाजात अस्वस्थता पसरत असून दोषींना अटक करून कठोर शासन करावे अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे राज्यभरातून संताप व्यक्त केला जात असून सामाजिक सलोखा बिघडविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना अद्दल घडवणे गरजेचे आहे असं परिषदेच्या अधिकाऱ्यांचं मत आहे. यावेळी उपस्थित पदाधिकारी आशिष निलखन, तालुका अध्यक्ष नरेंद्र खवले, शहर अध्यक्ष श्रीकृष्ण बोळे, जगदीश तायडे, सरवर बेग आदी यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
काय सांगाल, आज ज्या प्रकारे आपण निवेदन सादर केलेलं आहे, आपले तक्रार दाखल केलेली आहे, काय नेमकं?
शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 25 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये राशीन नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये शाहीन शाहीन नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये महात्मा फुलेंचं एक चौक होता महात्मा फुलेंच्या नावाने. त्या चौकात त्यांच्या नावाची पाटी लावलेली होती, चौथरा बांधलेला होता. पण काही जातीवादी लोकांनी, मी नुसतं त्यांना समाज संघटक, समाज कंटकच म्हणणार नाही, तर ते जातीवादी लोक आहेत. अशा जातीवादी लोकांनी त्या पाटीची त्या ठिकाणी नुसती तोडफोड न करता त्याच्यावर थुंकणे वगैरे सारखे अश्लाघ्य प्रकार त्या ठिकाणी केले. आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सतत महापुरुषांच्या स्मारकाची, पुतळ्याची, स्मृतीस्थळांची अशा प्रकारे सतत विटंबना होत आहे. या बाबीकडे महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब, यांच्याकडे गृह खातंसुद्धा आहे, त्यांनी जातीने लक्ष घालून झालेल्या प्रकारा त्या ठिकाणच्या समाजकंटकावर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं. त्या समाजकंटकावर कारवाई करून आणि ते स्मारक, स्मृतीस्थळ, तो चौक ज्या पद्धतीने होता तशा प्रकारे पूर्ववत त्या ठिकाणी करून द्यावा आणि या सर्व लोकांवर तातडीने कारवाई करावी. कारण असे प्रकार पुन्हा पुन्हा या महाराष्ट्रामध्ये होणार नाहीत, अशा संदर्भाचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही SDO साहेबांना दिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.